तुतारी हाती घेण्यासाठी पवारांच्या संतोषकडून हालचाली. दक्षिण सोलापूर मतदारसंघासाठी शरद पवारांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा शरद पवार यांची मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी नुकतेच त्यांच्या मोतीबागेतील निवासस्थानी जाऊन भेट घेतली आणि सोलापूर जिल्ह्यातील एकूण राजकीय विषयावर चर्चा केली. तसेच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाकडून संधी दिल्यास लढण्याची तयारीही पवार यांनी त्यांच्याकडे दर्शविली. यामुळे या मतदारसंघातील एकूण जातीय समीकरणाचा इतिहास पाहता बहुजनांचा चेहरा म्हणून शरद पवार यांच्याकडून मद्रेचे संतोष पवार तुतारी हाती घेतील का, अशी चर्चा मतदारसंघात रंगत आहे. सध्या हा मतदारसंघ जागा वाटपात काँग्रेस पक्षाकडे आहे. मात्र या पक्षाकडून जिल्ह्यात सर्वाधिक इच्छुकांची संख्या याच मतदारसंघात आहेत. माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, माजी सभापती इंदुमती अलगोंड पाटील असे रथी महारथी आहेत. ऐनवेळी जागा वाटपातील तडजोड होण्याची शक्यता पाहता हा मतदारसंघ तुतारीला सोडण्याचा निर्णय झालाच तर भूमिपुत्र म्हणून संतोष पवार यांनी शरद पवार यांची खास भेट घेऊन उमेदवारी दिल्यास ताकदीने लढणार असल्याचे अभिवाचन त्यांना दिल्याची चर्चा आहे. शिवाय मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि गरिबांना करण्यात येत असलेल्या विविध प्रकारच्या सहकार्याविषयीसह अन्य सामाजिक उपक्रमाविषयीची माहिती सविस्तरपणे त्यांना दिलेला आहे. तसेच मतदारसंघातील विविध गावच्या यात्रा आणि जत्रेतील कुस्तीफडाला हजेरी लावणे आणि जिंकलेल्या मल्लाला चांदीचा गदा भेट देणे आणि या माध्यमातून लोकांमध्ये चर्चेत राहण्याचा त्यांचा आजतागायतचा प्रयत्न राहिला आहे.
तसेच बहुजन समाजाचा मतदान हे लाखाहून अधिक असल्याचे सांगत त्यांनी त्यांची एकत्रित मोठ गेल्या अनेक दिवसापासून बांधल्याची माहितीसुद्धा शरद पवार यांना देण्यात आला आहे. आणि शरद पवार यांच्या परिचयातील असलेले बंजारा समाजाचे शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी सभापती स्वर्गीय उमाकांत राठोड यांचे सामाजिक कामही मोठं आहे, याचाही आपल्याला फायदा होणार असल्याचा विश्वास त्यांनी त्यांना दिला आहे. बहुजनांचा चेहरा आणि विशिष्ट ध्येय उराशी बाळगून निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने मी राजकारणात सक्रिय झाल्याचे ते सांगत आहेत. म्हणून यंदा दक्षिण सोलापूर मतदारसंघात तुतारी वाजणार असल्याच्या चर्चेला ऊत आला आहे.